खरं तर मला एवढंच विचार तुमची पातळी एवढी पडली एवढी पडली पैसे तुम फॉर्म परत घ्यायला सांगा ठीक होत खून करायला लागले आता निवडणुकांसाठी मला वाटतं समोरच्या पक्षात पण काही आपले लिडर्स आहेत ज्यांची मुली मुलं आहेत मी जसा बघून आलो ना तसं शिंदे साहेबांनी किंवा देवेंद्र साहेबांनी किंवा मला वाटतं ह्या लोकांनी बघितलं पाहिजे घराची परिस्थिती काय आणि अशा निवडणुका असतील ना तर नको निवडणुका आम्ही सगळे फॉर्म परत येतो तुम्ही जिंका ती बघा मुलगी परत उठली अशा निवडणुका ही आपल्या महाराष्ट्राची परिस्थिती आणून ठेवली तुम्ही मी कधीही कोणी वारल्यावर राजकारण करत करत नाही आणि आज पण मी नव्हतो करायला आलो तुम्हाला कधीतरी कळणार की नाही की तुमचे राज्य कुठे नेऊन ठेवलं तुम्ही मला वाटतं आपल्या सगळ्यातला एक माणूस जागा झाला पाहिजे आणि ह्या गोष्टींचा विचार केला पाहिजे एकही नेता त्यांच्या भेटीला आलेला नाही भाजपचा एकही नेता त्यांच्या कुटुंबाच्या भेटीला आलेला हे दुःखद आहे फडणवीस साहेबांना माझी विनंती आहे एक दिवस प्रचार सोडा आणि प्लीज या तुम्हाला निवडणुका काय कुठच्या पातळीला नेऊन ठेवल्यात ना आपल्याला कलटेल कुठे माझी विनंती आहे त्यांना मोठे नेते आहेत पण मला वाटतं की आपल्या राज्याचे मुख्यमंत्री आहेत कुठेतरी आपलं राज्य कुठे चाललंय हे त्यांनी पण बघितलं पाहिजे ही कुठची परिस्थिती आहे एक आई एक बायको दोन मुली आज अस्थिविसर्जन करून आहेत कशासाठी निवडणुकीसाठी ह्याची उत्तरं मला मिळालीच पाहिजे आणि बाळासाहेबांना न्याय हा मिळालाच पाहिजे खर तर मृत बाळासाहेबांवर गुन्हा जो आहे मृत बाळासाहेबांवरती देखील गुन्हा दाखल झालेला आहे आणि त्यांच्या कुटुंबीयावर क्रॉस कंप्लेंट जे आहे ते दाखल झाले मी मला वाटतं भेटणार आहे मला इकडे सीपी बी पी कोणाशी बोलायची गरज नाही फडणवीस साहेबांनी मुख्यमंत्री म्हणून मला एक दहा मिनटं द्यावी मला सगळी परिस्थिती त्यांच्याकडे मांडायची मला वाटतं एक दिवस सोलापूरला येऊन ते जाऊ शकतात ही राजकारणाची परिस्थिती मी सहन नाही करू शकत आपलं राज्य असं नाही असू शकत आणि मला वाटतं सोलापूरकर म्हणून पण तुम्ही विचार केला पाहिजे की हे कुठे नेतं आहे आपलं शहर बाकी सगळं ठीक आहे सत्तर ठिकाणी तुम्ही जिंकला बिनविरोध जिंकला जिंका मजा करा पुढे पाच वर्ष दहा वर्ष रस्त्यांची वाट लावा सगळं करा खून नाही झाले पाहिजे तुम्ही खुनापर्यंत पोचताय आता खर तर साहेबांना जेव्हा पण मी जाऊन भेटणार आहे त्यांना जेव्हा वेळ मिळेल गुन्हे दाखल झाले सर सगळं मी त्यांच्या कुटुंबियांनी करू आणि मला आर्थिक गोष्टी इकडे बोलायचं नाहीये बाकी तुमच्याकडे साहेब साहेब मुताच्या नातेवाईकावर देखील गुन्हे दाखल झाले तर मी सगळं बघतो